तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे PCB त्यानंतर PCMचे hall ticket कशाप्रकारे download करायचे. तर hall ticket इथं आलेले आहेत. तर घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलहून, लॅपटॉप, PCवरून कशाप्रकारे hall ticket download करायचं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं तुम्ही किंवा Mht cet 2024 असं टाकल्यानंतर सुद्धा या पोर्टलवरती याल. तर इथं आल्यानंतर आपल्याला आता आपली जी काही प्रोफाईल आहे तिथून लॉग इन करून घ्यायची आहे. त्यानंतर आपलं जे काही hall ticket आहे PCB त्यानंतर PCMचं जे जनरेट झालेलं असेल ते तुम्ही इथून download करू शकता. तर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे तुमची मेल ID आणि पासवर्ड इथं टाकायचा आहे. जर तुमच्याकडे पासवर्ड नसेल तर तुम्ही इथून फॉरगेट पासवर्डसुद्धा करू शकता. I am forget password यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड चेंजसुद्धा करू शकता. तर मी माझी ईमेल ID आणि इथं जे काही पासवर्ड आहे इथं टाकून साइन इन यावरती क्लिक करणार आहे. तर तुम्ही व्यवस्थितपणे तुमची जी काही मेल ID आहे, जी की तुम्ही फॉर्म भरता वेळेस दिली होती, ते टाकायची आहे. त्यानंतर साइन इन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल. तुमची जी काही प्रोफाईल आहे ती इथं ओपन होईल. त्यानंतर इथं तुम्हाला जे काही ऑप्शन, संपूर्ण ऑप्शन तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर hall ticket or admit card इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, जे की प्रोफाईलच्या खाली आहे, त्यावरती तुम्हाला जे क्लिक करायचं आहे. तर आपलं जे काही hall ticket आहे PCB 2024 Mht cet यावरती क्लिक करायचं आहे. तसेच hall ticket इथं आलेलं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर इथं थोडा वेट करा. त्यानंतर इथं थोडं लोडिंग घेईल. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता तुमचं जे काही ॲप्लिकेशन नंबर आणि तुमचं नाव आणि इथं download म्हणून एक ऑप्शन येईल. डाउनलोडवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही admit card आहे, hall ticket इथं download होईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं जे काही admit card आणि hall ticket download करू शकता व तुम्हाला इथून तुम्ही तुमचे जे काही प्रिंटआउट आहे PDF फॉर्मॅटमध्ये किंवा प्रिंटआउटसुद्धा इथून काढू शकता. त्याचप्रमाणे PCB त्यानंतर PCM याचेसुद्धा hall ticket लवकरच येणार आहे. त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. व तुम्हाला काही अडचण जात असेल किंवा तुमचं hall ticket download होत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल किंवा तुम्हाला तुमचं जे काही admit card आहे ते सुद्धा download करून मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून.